नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Omkar Sawant, AgroSun Farmer YouTube चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण ऊसाच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तो जो प्लॉट आहे ना, तो त्याची वाढ पूर्णपणे थांबलेली आहे. <clears throat> तुम्ही बघू शकता पूर्णपणे वाढ थांबलेली आहे. मग असं जर आपल्या ऊसामध्ये जर होत असेल तर काय केलं पाहिजे किंवा कोणत्या फवारणी घेतली पाहिजे किंवा पाटातून पाट पाण्यातून काय सोडलं पाहिजे, तर ते आज आपण बघू. पहिली गोष्ट म्हणजे हे होतं कशामुळं, तर आता जी तुम्हाला अशी तलवारीसारखी जी पानं अशी फक्त उभी दिसतात ना, तेव्हा म्हणायचं आपला ऊस काय झाला आहे, थांबला आहे पूर्ण एका जाग्यावरती, म्हणजे आपल्या ऊसाची वाढ कसलीही होत नाही. त्याच्यामुळे ही जी तलवारीसारखं तुम्हाला पान दिसतंय ती होत असतं. ऊसाची वाढ जर चालू असली तर पान कसं असतं तुम्हाला मी एका मिनिटात दाखवतो. हे जर तुम्ही इथं पान बघताय तर बघा, हे असं हे जे पान आहे ना, ते म्हणजे इंग्लिश you सारखं, म्हणजे असं पान वरती जाऊन खाली जेव्हा पडत असतं तेव्हा आपल्या ऊसाची त्या ठिकाणी वाढ चालू असते. मग आता ही जर माझ्या ऊसामध्ये झाले किंवा आपल्या ऊसामध्ये झाले तर मग काय केलं पाहिजे त्यासाठी? तर त्याच्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला फवारणी घेतल्या पाहिजे. तर मग त्याच्यामध्ये जी हार्मोन्स असतात किंवा त्याला आपण <clears throat> gibberellic acid असेल किंवा 6B असेल यांच्या यासारख्या जर फवारण्या घेतल्या तर त्या ठिकाणी काय होईल, समजा GAची जर तुम्ही फवारणी घेतली तर GAच्या फवारणीमुळे काय होईल, तर जे आपलं जे कांडी असते कांडीतलं अंतर वाढायला मदत होते चांगली. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं जी प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती वाढण्यास मदत होत असते. जर 6BA जर ते GA सोबत जर 6BA जर तुम्ही घेत असाल तर 6BAमुळं काय होतं, मुळं बंद पडलेली मुळं चालू होतात. दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी जे रोगाला प्रतिकारशक्ती आहे ती आपल्या ऊसामध्ये वाढत असते, त्याच्यामुळे रोगाला प्रतिकार पडत नाही किंवा जे डिफिशियन्सी येतात या म्हणजे ज्या एखाद्या अन्नद्रव्याची कमतरता येते ते त्या ठिकाणी भरून काढण्याचं काम ते 6BA करत असतं. मग याच्यानंतर मग न्यूट्रिएंटच्या कोणत्या फवारण्या घ्याव्यात, तर मग त्याच्यामध्ये NPK सारखं जर एखादं जे वॉटर सोल्युबल न्यूट्रिएंट असतं फवारणीचं ते जर घेतलं, समजा 13-40-13 सारखं जर असेल तर त्याच्यातून आपला थांबलेला ऊस चालू होण्याची शक्यता असते. किंवा तुम्ही दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा 6BA घेताय किंवा जिब्रेलिक ॲसिडची फवारणी घेताय त्याच्यासोबत जर तुम्ही सिलिकॉन जर घेतलं तर सिलिकॉन ऊसामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर घटक असेल मायक्रोमधला कोणता तर तो सिलिकॉन आहे. तर सिलिकॉन काय करत असतो, तर जी पानाची जी रुंदी आहे, आता ह्या पानाची जर रुंदी तुम्ही बघायला गेलं तर एक फक्त 2 बोटाची रुंदी आहे, तर आपल्याला एक 4 बोटाची रुंदी जर त्या ठिकाणी ऊसामध्ये जर साधता आली तर त्या ठिकाणी ऊसाचं उत्पादन वाढण्यास मदत होत असते. आता ऊस बघायला गेलं तर एक C4 plant आहे. C4 plant म्हणजे आमच्या ॲग्रिकल्चरच्या भाषेमध्ये त्याला आपण जास्त त्याला त्या ठिकाणी सूर्यप्रकाश लागतो आणि जास्त जेवढा जास्त सूर्यप्रकाश मिळेल तेवढं त्या ठिकाणी त्याचं उत्पादन वाढत असतं किंवा त्याची वाढ जोमाने होत असते किंवा झपाट्याने होत असते. त्याच्यामुळं ऊसाचं जर बघायला गेलं तर एक 4 कमीत कमी असं 4 बोटाचं तरी पान झालं पाहिजे. आता बघायला गेलं तर तुम्ही 2 बोटाचं पान आहे, कारण अजून या ऊसाची बांधणी वगैरे झाली नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ते आता 2 बोटाचं पान दिसत आहे. तर मग जर सिलिकॉनचे जर फवारण्या घेतल्या तर त्याच्यातून तुम्हाला बऱ्यापैकी त्याचा रिझल्ट भेटेल किंवा त्याचं पान वाढण्यास मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया वाढली, जेवढी तुमची ऊसामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया जास्त होईल तर तेवढं त्या ठिकाणी आपलं उत्पादन वाढतं किंवा जे फुटव्यांची संख्या आहे ते त्या ठिकाणी चांगली मेंटेन राहते किंवा जी टिपऱ्यातलं अंतर आपण म्हणतो दोन डोळ्यातील अंतर, तर ते त्या ठिकाणी वाढण्यास मदत होते, ऊसाला जाडी राहण्यास मदत होत असते. याच्यानंतर हे झालं फवारणीतून. आता मग समजा जर ऊसाची अजूनही वाढ जर होत नसेल तर मग समजा ह्युमिक ॲसिड असेल यांसारखं जर तुमच्याकडे जर पाटपाणी असेल तर 200 लिटरच्या बॅलरमध्ये जर ह्युमिक ॲसिड समजा अर्धा किलो जर तुम्ही भिजत घातलं आणि ते जर समजा तुम्ही पाटपाण्यातून सोडलं तर त्या ठिकाणी आपल्या ज्या बंद पडलेल्या मुळे आहेत त्या मुळ्या चालवून पांढऱ्या मुळांची वाढ तिथं होईल झपाट्याने आणि ऊस वाढण्यास त्या ठिकाणी मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे काय येते तर त्याच्यामध्ये फॉस्फरिक ॲसिड असेल, फॉस्फरिक ॲसिडसारखं जर सोडलं तर ज्या पांढऱ्या मुळांचे जी फॉस्फरस त्याच्यामध्ये असल्यामुळे जे ब्लॉकेज झालेले आहेत किंवा ज्या मुळ्या थांबलेल्या आहेत त्या मुळांची वाढ होईल आणि फॉस्फरिक ॲसिडमध्ये मुळांची वाढ झाल्यामुळं अपटेक जमिनीतून चांगलं होईल आणि जमिनीतून अपटेक चालू झाल्यामुळं हे जो थांबलेला जो ऊस आहे तुम्हाला जो असं ते तलवारीच्या पात्यासारखं जे तुम्हाला दिसतंय आता सगळं असं जे स्टॉप झालेला आहे ऊस, तर तो त्या ठिकाणी चालवण्यास मदत होते. <clears throat> जेव्हा आपल्या ऊसाचं असं तलवारीसारखं जेव्हा सरळ अशी पानं तुम्हाला दिसत असतात तर तेव्हा तुम्ही काय करणं गरजेचं आहे, तर आत्ता ज्या तुम्हाला मी फवारण्या सांगितल्या किंवा जे पाटपाण्यातून सांगितलं, मग जिब्रेलिक ॲसिडसारखं असेल, त्या ठिकाणी 6BA असेल, सिलिकॉन असेल किंवा NPKच्या फवारण्या असतील, त्याच्यामध्ये 13-40-13 असेल किंवा पाटपाणी असेल किंवा ड्रीपमधून सोडण्यासाठी ह्युमिक ॲसिड असेल किंवा फॉस्फरिक ॲसिड असेल, यांसारखं जर तुम्ही जर वापरलं तर त्या ठिकाणी ऊसाचं उत्पादन असेल किंवा टिपऱ्यातील अंतर असेल, पानाची साईज असेल तर हे वाढण्यास मदत होईल, प्रकाश संश्लेषण क्रिया वाढेल, त्या ठिकाणी फुटव्यांची संख्या वाढेल आणि एकंदरीत त्याचा परिणाम आपल्या ऊसाच्या उत्पादनावर वाढलेलं उत्पादन त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. आता ऊसाचं पान नक्की पाहिजे कसं, तर ऊसाचं पान तुम्ही बघायला गेलं तर मित्रांनो तर तिथं हे जे पान आहे तर त्या प्रकारे आपल्याला ऊसाचं पान पाहिजे. म्हणजे असं ऊसाचं पान वरती जाऊन ते खाली पडायला पाहिजे. म्हणजे हात इथं बघायला गेलं तर तुम्ही एक you English you जो असतो तो इंग्लिश you या ठिकाणी तयार झालेला तुम्हाला दिसतो. असं जर जेव्हा पान असतं तेव्हा आपण म्हणायचं आपला ऊस टवटवीत आहे किंवा ऊसाची वाढ वगैरे सगळी चांगली आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.